नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशन कार्डविषयी माहिती, म्हणजेच आपण जेव्हा नाव नवीन जोडतो राशन कार्डवर किंवा नाव कमी करतो, तर ते मोबाईलद्वारे आपण कसं चेक करायचं ऑनलाईन, त्याची आपण सोपी पद्धत पाहूया. तर सर्वप्रथम आपण मोबाईलमध्ये आपल्या कुठल्याही ब्राउझरमध्ये गुगलमध्ये जा किंवा क्रोममध्ये जा. तर आपण क्रोममध्ये जाऊया, ज्यामध्ये इंटरनेट चालू आहे त्या तिथे. क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये AEPDS Maharashtra ही राशन कार्डची साईट आहे, ती साईट आपल्याला सर्च करायची आहे. बघा, मी टाईप केलेलं आहे AEPDS Maharashtra. हे सर्च केल्यानंतर आपल्याला पहिलीच साईट येईल AEPDS Maharashtra. तर तिथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला राशन कार्डची ऑफिशियल साईट ओपन होईल. तर ओपन झाल्यानंतर तुम्हाला मी झूम करून दाखवतो आहे, लेफ्ट साईडला डाव्या बाजूला रिपोर्ट असं मराठीमध्ये लिहिलेलं आहे. तर त्याच्या खाली चौथ्या नंबरला RC details म्हणजे राशन कार्ड डिटेल्स, तिथे क्लिक करायचं आहे. बघा पहा, मी झूम केलेलं आहे, इथे क्लिक केलं. इथे क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला म्हणजेच तुम्ही ज्या मंथमध्ये जे ओपन करताय, सर्च करताय, तिथे मंथ येईल. मंथ नाही आला तर तोच मंथ टाकायचा आहे. ज्या मंथमध्ये मी मार्च मंथमध्ये सर्च करतो आहे तर मार्च महिना इथे ऑटोमॅटिकली आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इयर पण आलेला आहे. आता RC नंबरच्या इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा 12 आकडी नंबर राशन कार्डवर असतो आहे तो टाकायचा. मी माझा 12 आकडी नंबर टाकतो आहे, तर तो टाकावा लागेल, तो बरोबर टाकायचा आहे. राशन कार्डवर असतो आहे वरच्या बाजूला, तो व्यवस्थित टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर सबमिटवर जाऊन क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर लगेच तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. हे पहा, दिसतंय तुम्हाला. तर इथे तुम्ही आपली नावं चेक करू शकताय. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ समजले असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.